हाय, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला असा दिसतोय कारण मी इथं पुढं लाईट लावली आहे, कारण आमच्या इथं लाईट गेली आहे. तर आज मी कुठं जाणार आहे हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर आपला ब्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा. तर आता माझ्याकडे आहे ना हे दोन आउटफिट्स आहेत. तर आता ह्यातला मी कुठला फायनल करते हे ना तुम्हाला व्लॉगच्या पुढे गेल्यावर कळेल. तर तुम्ही गेस करा ह्यातला मी कुठला फायनल केला असेल आउटफिट आणि मी कुठल्या कार्यक्रमाला चालली असेल. टाळा! तर मी हा आउटफिट फायनल केलाय आणि ना हा माझा फार म्हणजे खूप जास्त फेवरेट ड्रेस आहे. हा नायरा कट ड्रेस आहे. तर मी तुम्हाला लास्ट शॉर्टमध्ये दाखवते की हा ड्रेसचा पॅटर्न वगैरे कसा आहे, कसं दिसतोय मला तुम्ही सांगा. आता आपण थोडा तर हे फंक्शन आहे ना खूप मोठं आहे, म्हणजे खूप जास्त मोठं आहे की, आणि जरा अशी फिलिंग पण यायला लागले की यार आता आपण खूप मोठे झालो नाही का अशी. तर आता तुम्हाला कळेलच पुढं मी कुठल्या फंक्शनला चालले. बरं तुम्हाला मी एक हिंट देते, मी माझ्या आहे ना एका फ्रेंडच्या फंक्शनसाठी चालले आणि आता रिअलच व्हायला लागले की आम्ही किती मोठे झालोय ते. तर आता थोडाफार मेकअप करते मी आणि मग निघूया. आणि एकतर ना पावसाने एवढा धुमाकूळ घातलाय, खरं तर आमचा साड्याच नेसायचा प्लॅन होता, पण एवढा पाऊस आहे आणि एवढ्या पावसात काय साड्या कॅरी करणं पॉसिबल नाही आणि आम्ही जाणार आहे टू व्हीलरवरून. तर आता इथं माझ्या घरापासून तर जवळजवळ तुम्हाला सांगते मी एक अर्धा पाऊण तासाचा रस्ता असेल. मग आता ही माझी बहीण बघा, जेव्हा तिला मी सांगेल ना की मध्ये येऊ नको मध्ये येऊ नको, तेव्हा तर तिला आवर्जून मध्ये मध्ये यायचं असतं. ही बारकी बहिणी भावंड सगळे अशीच असतात. आता मी तुम्हाला फास्ट फॉरवर्ड, ही पावडर आहे ना एक पाच पण नाही 2-3 मिनिटं सेट करायची. आणि का करायची, आपले हे टी झोन्स असतात, मला थोडे डार्क सर्कल पण आहेत, पण मी बाकी काही सुद्धा लावलेलं नाहीये. तसे आम्हाला पावसातून जायचं, किती काय राहतंय मला माहित नाही. फक्त ब्लश आहे ना तुम्हाला तर इथं कमी दिसत असेल, पण मी थोडा डार्क लावलाय, म्हणजे तो पावडर लावला ना की तो थोडा सटल होईल म्हणून. आता हे बघा केस तर आहे ना एवढे छान होते आणि पावसाळा सुरू झाल्यापासून आहे ना नावाला केस राहिलेत. आणि त्यातून आहे ना मी एक एक्सपेरिमेंट केला की विकतचं आहे ना एक इमामीचं हेअर ऑइल आणलेलं, अजिबात तुम्ही वापरू नका मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही आहे ना आपलं ते शॉर्ट बघितलं का नाही मला नक्की सांगा, शॉर्ट व्हिडिओ ज्यात मी हेअर मास्क सांगितलाय की जो डॅन्ड्रफसाठी आणि हेअरफॉलसाठी उपयोगी आहे. जर आठवड्यातून तुम्ही 2 टाइम्स यूज केला तर दही आणि लिंबूचा हेअर मास्क होता. जर नसेल बघितला तर शॉर्टमध्ये जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. मी तुम्हाला खरं सांगते लिटरली की माझे एवढे बेकार केसांची हालत झालेली ना, एवढे एवढेच असेच केस दिसत होते. तरी ज्यांचे लिप्स छोटे असतील ना तर मी तुम्हाला एक सजेस्ट करेन. आता माझ्याकडे या लिपस्टिकला मॅचिंग लायनर नाही आहे, मी ना थोडा आधी जे ब्लश लावलाय ना तो टिंटच ओठाला लावून घेतला आणि असं साईडने आउटलाईन केलंय मी. मोस्टली मी करत नाही, पण आता फंक्शनला जायचं म्हटल्यावर थोडं ती लिपस्टिक राहिली पाहिजे, कारण मला सवय लिपस्टिक खाऊन टाकायची, कारण मला घरात खायलाच मिळत नाही, त्यामुळे मी लिपस्टिक पण खाऊन टाकते. म्हणजे मी किती मोठी भुक्कड आहे बघा. तुम्हाला मी जरी अशी दिसत असली तरी मी खूप जास्त खूप जास्त स्ट्रॉंग आहे. मी लिप लाईन करून घेतलेत आणि आतमध्ये थोडी टिंट लावली आणि आता मी ही स्विस ब्युटीची लिक्विड लिपस्टिक लावते. शेड 11 नंबर आहे, कॉफी शेड आहे याची. तर आता ही आहे ना माझा गव्हाळ वर्ण आहे, माझ्या बहिणीचा सावळा कलर आहे, तर आमच्या दोघींना इतकी छान कॉम्प्लिमेंट करते ना ही लिपस्टिक. लिपस्टिक घ्यायला ना आम्ही त्याच सेम शॉपमध्ये गेलो होतो, कारण ऑनलाईन मी बघितली आणि ऑनलाईन काय मला म्हणजे लिपशेड कळतच नव्हती. तर त्या शॉपमध्ये गेलो तर तिथून त्यांनी आम्हाला गंडवलं का आम्ही गंडलो मला माहित नाही, पण आम्ही ना वेगळी शेड घेऊन आलो अशी ऑरेंजिश, मला काही कळालं नाही. म्हणजे तिथं मला ही सेम वाटली शेड, पण मग घरी आल्यावर बघितलं तर ती वेगळीच वाटत होती. त्याच्यावर काही एक्सपायरी डेट वगैरे नाहीये. तर तुम्ही आहे ना ही लिप्सला न यूज करता, तुम्ही असं ॲज काय म्हणतात त्याला, काय म्हणतात ग, ग्लिटर गिटलर असतं त्याला, <laughs> ॲज मला मेकअप मध्ये एवढा इंटरेस्ट नाही, त्यामुळे आता आहे ना इयरिंग्सचे माझ्याकडे हे दोन ऑप्शन आहेत. तर आता कुठला घालू मला कळत नाही, पण I choose दिस. हे बघा असं दिसतंय, असं दिसतंय. हे फार सिम्पल होते. हे असे पंचायत पडली आहे मला. तुम्ही गेस केलंय का आता की काय कार्यक्रम असू शकतो? पण मी तुम्हाला सांगणार नाही, मी डायरेक्ट तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवणार आहे की नक्की कार्यक्रम.
बघा, मी आणि माझी मैत्रीण जायला निघालो होतो आणि जिचं फंक्शन होतं ना तिच्यासाठी इथून बँगल्स घेतल्या. त्यानंतर इथं आम्ही पोचलो हॉलवरती आणि हॉलवर असं खूप सुंदर decoration केलं होतं.
म्हणजे जरा हुरूप येईल सगळ्यांना.
तुम्हाला कळालंच असेल की मी कशाच्या फंक्शनला आले आणि कशासाठी आले.
तर गेम असा आहे की 1 ते 10 अंक असे काउंट करायचे आपल्याला.
तर इथं होतं माझ्या एका मैत्रिणीचं डोहाळ जेवण. त्या फंक्शनसाठी आम्ही इथं सगळे जमलो होतो. आणि ही बघा इथं ही टू बी पॅरेंट्सची एंट्री झालेली आणि त्यानंतर तिच्या ज्या बहिणी होत्या ना, मावस बहीण आणि तिची चुलत बहीण, तर त्यांनी असा छान डान्स केला. आता याला कॉपीराईट पडू नये म्हणून मी ते सॉन्ग बंद केले, पण ह्यांनी खरंच अगदी खूप छान डान्स केला. असे 2-3 गाण्यावर मॅशअप डान्स केला आणि ऑन the स्पॉटच त्याने डान्स केला होता. त्या मानानं खूप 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 जास्त छान डान्स केला. आम्हाला पण सगळे फोर्स करत होते, पण आम्ही तयारीत नाही गेल्यामुळं नाही केला. तर इथं बघा हे पॅरेंट्स दोन होणारे किती सुंदर दिसत होते. इथं तिच्या ओट्या वगैरे भरल्या गेल्या, तिच्या काका काकूंनी त्यांना गिफ्ट्स वगैरे दिल्या. आणि इथं सगळ्यात बेस्ट पार्ट होता तो म्हणजे बर्फी निघणार की पेढा निघणार. तर त्यांनी खूप विचार केला. नंतर इथं फोटोज वगैरे झाले. मग ती विचारत होती तिच्या मिस्टरांना की कोणती साईडचं मी फोडू. त्यांनी पिनाटा केकसारखं बनवलं होतं आणि आतमध्ये पेढा आणि बर्फी ठेवलेली. तर तिने फोडला आणि गेस करा काय निघाला असेल, तर त्यात निघाला होता पेढा. तर मग असं करत करत छान फंक्शन पार पडलं. आणि हे तिच्या घरून आलेलं जे काही खायचं वगैरे सामान होतं ना ते पण त्यांनी छान सजवून आणलं होतं. आणि नंतर आम्ही असं निवांत बसलो होतो. आणि ही आहे तिची आई, माझ्या मैत्रिणीची.
तर आम्ही इथं बघा, आम्ही तिघीजणी गेलो होतो. एक आमची फ्रेंड होती, तिला काय पॉसिबल नव्हतं, त्यामुळे ती आली नाही. आणि त्यानंतर आहे ना इथं असं बघा, आता मुली म्हटल्यावर गॉसिप तर होणारच, त्याचा काही प्रश्न नाही. आणि आम्हाला ना हे रिटर्न गिफ्ट्स मिळाले होते, जे की माझ्या फ्रेंडच्या आईने दिले होते. आणि ही बघा हावरी आहे ना, तिथंच गिफ्ट खोलायला लागलेली आणि तिला जसं कळालं मी व्हिडिओ करते, मग मला बोलली की व्हिडिओ नको करू. मग इथं वर जेवायला गेलो तर जेवणही अगदी खूप छान होतं आणि त्यांची इथं फॅमिली फोटोज वगैरे झाले. मग जिचं डोहाळ जेवण होतं तिनेसुद्धा थोडाफार असा छान डान्स केला. तर तुम्हाला कसं फंक्शन वाटलं, decoration वगैरे कसं वाटलं ना, तर हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर मी काही जास्त vlog केला नाही. त्यानंतर मी घरी आले, फ्रेश झाले, एक कप चहा घेतला आणि गिफ्ट खोलता.
हे गिफ्ट आहे जे मी तुम्हाला दाखवलं ना की रिटर्न गिफ्ट भेटलेलं, तर हे ऑलरेडी खोलले, तर ते खोलताना मी त्याचा शॉर्ट घ्यायचा विसरले. तर आता गिफ्ट बघा काय दिलं, खोल गाई. आणि म्हणजे छान गिफ्टिंग आयडिया आहे बरं का, जरा युनिक आहे काहीतरी आणि युजफुल पण आहे, म्हणजे असं नाही की उगीच काहीतरी दिलंय. हे बघा किती छान आहे, छान आहे ना? तुम्हाला आवडलं की नाही मला नक्की सांगा. आणि ह्याच्याबरोबर ब्लाऊज पीस पण दिलेलं, आता ते आईने ठेवले, तर ते पण छान क्वालिटी होती.
आजचा vlog तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच, बाय.